नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 21 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, वसू आणि आकाश दोघेही बनीला भेटायला गेलेले असतात आणि तिकडे गेल्यानंतर बनीची चिठ्ठी पाहून आकाशचे डोळे उघडतात. त्याला कळून चुकलेलं असतं की बनीचं हॉस्टेलमध्ये लक्ष लागत नाहीये, त्याला अजिबात करमत नाहीये, गमत नाहीये. आणि हे सगळं बघून तो फार मोठा निर्णय घेतो. तो बोलतो, बनी तू सुद्धा आमच्याबरोबर आता घरी चाललायस. आणि हे ऐकून बनीला खूप आनंद होतो. आणि अशा प्रकारे तिघे आता गाडीत बसतात आणि घरासाठी निघतात. जाताना तिघेही एका रेस्टॉरंटमध्ये एका रिसॉर्टवरती थांबतात. तिथे आकाश वसुंधराचं खूप सुंदर असं बर्थडे प्लॅनिंग करतो. रात्रीची वेळ असते, मस्त असं वातावरण झालेलं असतं. आकाश सगळ्या स्टाफला बोलवतो आणि मग वसूच्या हस्ते केक कटिंग होतं. खूप जंगी असं सेलिब्रेशन करतात. सगळं झाल्यानंतर आकाश बोलतो, वसुंधरा मला तुम्हाला एक गिफ्ट द्यायचंय, पण त्यासाठी आधी डोळे बंद करा. वसू डोळे बंद करते आणि जेव्हा डोळे उघडते तेव्हा पाहते तर काय, खूप सुंदर असे कानातले असतात. आकाश बोलतो, मी घालू का? आणि मग काय, हळवारपणे तो तिच्या कानात ते घालू लागतो. आणि हे सगळं करत असताना ते एकमेकांच्या जवळ आलेले असतात. खूप रोमॅन्टिक असा सीन क्रिएट होतो. त्यानंतर दोघेही मस्त असा कपल डान्स करतात आणि खूप मस्त असं एन्जॉय करतात. सगळं झाल्यानंतर वसुंधरा बनीला घेऊन रूममध्ये जात असते आणि तेवढ्यातच त्या रेस्टॉरंटमध्ये, त्या रिसॉर्टमध्ये काही गुंड येतात. ते आता रिसेप्शनवाल्याजवळ जातात आणि बोलतात, चल चल पटकन गल्ला काढ, कॅश काढ. रिसेप्शनवाली बाई पैसे द्यायलाच तयार नसते आणि तेवढ्यातच त्या गुंडाचं बनीकडे लक्ष जातं. बनी आणि वसुंधरा एका कोपऱ्यात लपून बसलेले असतात. तो गुंड जातो आणि बनीला खेचत बाहेर घेऊन येतो आणि बोलतो, जर पैसे दिले नाही तर या मुलाची काही खैर नाही. वसुंधरा त्यांच्यासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, प्लीज माझ्या बनीला सोडा, प्लीज त्याला काही एक करू नका. आणि तेवढ्यातच तिथे आकाश सुद्धा येतो. हे दृश्य पाहून त्याला चांगलाच धक्का बसलेला असतो. तेव्हा आता तो बनीला कसं वाचवेल, कसं सोडवेल हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye and thanks watching.